आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल थंडगार असं बदाम शेक. त्यासाठी आता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी पाव कप मी गार दूध घेतलेलं आहे, त्याला 1 चमचा कस्टर्ड पावडर या ठिकाणी मी लावून घेणार आहे. छान असं आपण त्याला मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, दूध हे गार असणं गरजेचं आहे, गरम दूध घेऊ नका. आता बदाम मी इथे रात्रभर भिजत ठेवले होते, त्याची मिक्सरमधनं जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मोठा काचेचा ग्लास भरून दूध मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता दुधाला छान उकळी आली की त्यामध्ये आपण घालणार आहोत 4 चमचे साखर. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत जी पेस्ट आपण जाडसर तयार करून घेतली आहे बदामाची, ती आपण यात घालून घेऊया. त्याचबरोबर आता आपण घालणार आहोत जे आपण कस्टर्ड मिल्क तयार केलेलं आहे ते. लक्षात ठेवा, कंटिन्युअस दूध हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या यामध्ये तयार होणार नाही. त्याचबरोबर हे दूध खाली करपणारही नाही, त्यामुळे कंटिन्यू मिक्स करायचं आहे. आणि मी ॲड केलेले आहे 4 ते 5 केशराच्या काड्या, याने कलरही छान येतो आणि सेंटही खूप छान केशराचा याला लागतो, त्यामुळे छान असं आपण मिक्स करून उकळी आल्यानंतर जाडसर असा बदाम शेक या ठिकाणी आपला तयार आहे. याला गार होण्यासाठी आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया. छान असा ग्लासमध्ये मी तो काढून घेणार आहे आणि गार होण्यासाठी त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. कुठूनही उन्हाळ्यातून आलं की गार पिण्याची इच्छा होते, त्यावेळेस तुम्ही असा पटकन बदाम शेक तयार करू शकता. फक्त बदाम आधी त्यासाठी भिजवावे लागतात, एक 2-3 तास भिजवले तरीही चालतात, तरी छान भिजतात. अशा प्रकारे छान आपला बदाम शेक या ठिकाणी तयार आहे. गार्निशिंगसाठी आपण वापरणार आहोत बदामाचे काप, त्याचबरोबर केशराच्या 2-3 काड्या आणि याला छान गार होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. अशा प्रकारे छान टेस्टी असा आपला बदाम शेक घरच्या घरी तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अशाच वेगवेगळ्या रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब नक्की करा कारण ते फ्री आहे. तोपर्यंत बाय बाय.